विजयसिंह हो मोहिते पाटलांच्या आशीर्वादामुळे जिल्हा दूध संघाचे चेअरमन आमदारकी भोगताली अचानक त्यांना उदसा आठवली आणि मोहिते पाटलांच्या विरोधात गेले मोहिते पाटलांच्या पायावरती लोळून पद घेतली या महाभागांनी अन्याय करीत अनेकांना याची परतफेड त्यांना काळात करावी लागणार आहे आता हे असून परत कधीच दिसणार नाहीत त्यांना तोंड दाखवायला आता जागा राहणार नाही असा जोरदार निशाणा करमाळ्याचे शरद पवार गटाचे आमदार नारायण पाटील यांनी माजी आमदार बबनराव व संजय मामा शिंदे यांच्यावर जोरदार निशाणा लावला माळ्यातील उपळाईच्या नागरी सत्काराच्या कार्यक्रमात त्यांनी हे वक्तव्य केलंय आज या ठिकाणी अनेक वर्ष ज्यांनी अन्याय केला आणि अन्यायाला वाचा फोडण्याचं काम सन्माननीय मोहिते पाटलांनी केलं हे तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे कारण या तालुक्यातील तीस वर्षाची जुलमी सत्ता <coughs> उलटून टाकण्याचं काम सन्माननीय मोहिते कुटुंबियांनी केलं हे पूर्ण जिल्ह्याने आणि सर्व महाराष्ट्राने पाहिले हे नाकरून चालणार नाही मित्रांनो आणि म्हणून ज्या मोहिते पाटलांच्या पायावरती लुवून या मंडळीने पूर्वी पदे घेतली आणि मोहिते पाटलांच्या विरोधातच बंड केलं हे तुम्ही आणि पूर्ण जिल्हा पाहत होतो परंतु सत्य हे झाकत नसत आणि ते तुम्ही सगळ्यांनी आणि आम्ही पाहिलेलं आहे कारण आज या माळा तालुक्यातल्या जनतेने जे अन्याय सहन केले अनेक लोकांना देशोदडीला पाठवण्याचं काम या महामागांनी केलं त्याची आता परतफेड त्यांना भविष्य काळामध्ये करावं लागणार आहेत आणि हे आता एकदा पडद्यावर गेल्यानंतर हे परत तुमच्या पुढे कधीही दिसणार नाही हे लक्षात घ्या याच कारण आती तिथं माती आणि ह्या नेते मंडळी ने पाठीमागच्या ज्यांना तुम्ही मताच्या रूपातून आसमान दाखवलं की आता तुमच्या पुढे ताटमानाने कधी येऊ शकणार नाहीत कारण त्यांनाही कळून चुकलंय की आता माडा तालुकाने माडा तालुक्यातली जनता शुज्ञ झालेली आणि भविष्य काळामध्ये आपलं काही चालणार नाही आणि यांचे आता किती जरी कुठले जरी प्रयत्न त्यांनी केले तरी या तीस वर्षाचा इतिहास हा माडा तालुक्या तालुका विसरणार नाही असं या ठिकाणी मला मुद्दा म्हणून आहे आता तुम्ही अतिशय नौका आणि तरुण तडबदार अभिजित आबाच्या कृपान आमदार या माडा तालुक्याला दिला ते निश्चित भविष्य काळामध्ये मोठे पाटलांच्या सहकाऱ्यांनी आशीर्वादाने या तालुक्यामध्ये अतिशय चांगलं काम करून दाखवतील सर्वसामान्याला न्याय देतील असा तुम्हा आम्हाला सगळ्यांना विश्वास वाटतो म्हणून मी अधिक जे बोलणार नाही परंतु मोहचे पाटलांना जे जे नडले ते ते तुम्हाला सांगतो गाडले गेले कारण मोहिते पाटलांनी सगळ्यांना ताकद देण्याचं काम केलं सगळ्यांना पद देण्याचं काम केलं ह्या मंडळींना पहिल्यांदा मला वाटतं दूध संघाचं चेअरमन केलं दादासाहेबांनी आणि तिथून पुढं त्यांच्या राजकीय जीवनाला सुरुवात झाली दादांच्या आशीर्वादाने अनेक वर्षे त्यांनी आमदारकी भोगली आणि त्यांना अवदसा सुचली आणि मोहिते पाटलांच्या विरोधात गेले आणि मग त्याचा परिणाम काय झाला एका पिढीवर न थांबता दुसऱ्या पिढीकर नेतृत्व देण्याचा त्यांचा घाट हे तुम्ही जनतेने हाणून पाडला आणि म्हणून मित्रांनो आता तुम्ही खऱ्या अर्थानं स्वावलंबी झालात असं या ठिकाणी मला मुद्दा म्हणून सांगायचंय कारण कुठलंही कुठलंही काम घेऊन जायचं म्हणलं की ही मंडळी कोणाचं आहे कुठलं आहे कुणाच्या पार्टीचा आहे आपलं काम केलंय का ह्या बाबी तपासल्याशिवाय कोणाचं काम केलं जात नव्हतं असं आम्ही ऐकत होतो आणि पाहताही होतो परंतु मित्रांनो आबासारखे सारखे नौके आमदार आहेत त्याचबरोबर या माडाव लोकसभेचे खासदार सन्माननीय देरशील मोहिते पाटील आहेत आणि उरला सुरला मी बी आहे पलीकड त्याच्यामुळं तुम्हाला आम्ही कुठल्याही गोष्टीला कमी पडणार नाही असे या ठिकाणी आपल्याला आमच्या सर्वांच्या वतीनं अभिवचन देतो अधिक न बोलता अधिक न वेळ घेता या सत्कार समारंभ कमिटीने माझा आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचा या ठिकाणी अतिशय मला मोठा सत्कार केला त्याबद्दल स्वयंजाचं मनापासून आभार मानतो आणि अधिक न बोलता पुढील कार्यक्रमाला जाण्याची परवानगी घेतो जय हिंद जय महाराष्ट्र